राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आज दिनांक 14 सप्टेंबर 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. बीडसाठी मुंडे परिवाराबाहेर उमेदवारी गेल्यास राष्ट्रवादी बीड लोकसभा लढविणार, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे. किनवट अर्धापूर पंचायत समिती सभापतीची आज निवड. हरिहरराव भोसीकर यांची राष्ट्रवादीच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड. ढासळणाऱ्या राष्ट्रवादीला सावरण्याचा पक्षश्रेष्ठीचा प्रयत्न. अराजकीय नागरिकांचं संघटन करून मतदानवाढीसाठी प्रबोधन करणार दिलीप स्वामी. आता बातमीपत्र विस्ताराने. बीड मतदारसंघातून पोटनिवडणुकीसाठी मुंडे कुटुंबातून उमेदवार दिल्यास राष्ट्रवादी आपला उमेदवार देणार नाही. उमेदवार न देऊन हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्ट केलं होतं. भाजपाचे ज्येष्ठ दिग्बंत नेते गोपीनाथराव मुंडे यांच्या निधनानंतर मुंबईत झालेल्या सर्वपक्षीय लोकसभेत पवारांनी उमेदवार देणार नाही असं जाहीर केलं होतं. पण आता पुन्हा राजकारणाच्या सारीपाटावर शरद पवार आपला शब्द मागे मोडतात की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. पंकजा मुंडे लोकसभेच्या रिंगणात उतरणार की नाही यावरून तळ्यात मळ्यात सुरू आहे. पण आता बीडचे माजी खासदार जयसिंगराव गायकवाड यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी भाजपामध्ये जोर धरते. त्यामुळे कदाचित गोपीनाथराव मुंडेची मुलगी प्रीतम मुंडे यांची उमेदवारी मागे पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रवादीने सावध भूमिका घेतली आहे. शरद पवार यांनी शोकसभेत बीडमध्ये लोकसभा पोटनिवडणुकीत उमेदवार देणार नाही असं जाहीर केलं होतं. पण जर का भाजपानं बीड लोकसभा पोटनिवडणुकीत मुंडे परिवाराबाहेरचा उमेदवार दिला तर मग राष्ट्रवादी उमेदवार उभा करण्यावर यावर जरूर विचार करेल असं सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे. किनवट आणि अर्धापूर पंचायत समितीच्या सभापती पदासाठी आज निवड होणार असून किनवटच्या पंचायत समितीमध्ये 10 पैकी 6 सदस्य राष्ट्रवादीचे असल्यामुळे सभापती उपसभापती राष्ट्रवादीचेच होण्याचे संकेत आहेत. किनवट पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी 6, काँग्रेस, मनसे, शिवसेना, मकपा यांना प्रत्येकी 1 जागा आहे. राष्ट्रवादीकडून सभापती पदासाठी अन्नपूर्णा सानुले, व अश्विनी शेडमाके हे दोन सदस्य इच्छुक आहेत. तर आमदार प्रदीप नाईक ज्यांना पसंती देतील त्यांच्या गळ्यात सभापती पदाची माळ पडणार आहे. तर उपसभापती पदी किशोर चव्हाण यांचे जवळपास नाव निश्चित आहे. त्याचबरोबर आज अर्धापूरच्या पंचायत समितीच्या सभापती पदाची देखील निवड होणार आहे. या पंचायत समितीमध्ये 4 सदस्य असून 3 शिवसेना, 1 काँग्रेसचा आहे. यावेळी सभापती पद हे खुल्या प्रवर्गातील महिलेला राखीव असून जिजाबाई शिंदे या एकमेव दावेदार आहेत. तर उपसभापती पदी सुनील आटकोरे यांची निवड निश्चित आहे. लोकशाही बळकटीसाठी मतदानामध्ये मतदाराचा सहभाग वाढणे गरजेचे आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाने विक्रम नोंदविले होते. यावेळी देखील जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे. त्याकरिता गाव पातळीवर देखील जनजागृती मोहीम हाती घेण्यात येणार आहे, असे उपजिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या एका बैठकीमध्ये बोलताना व्यक्त केले. या निवडणुकीला गाव पातळीवर अराजकीय लोकांचा समूह तयार करून मतदानासाठी प्रचार आणि प्रबोधन करणार असल्याचे त्यांनी म्हटले. त्याकरिता गाव पातळीवर BLO, मुख्याध्यापक आणि ग्रामसेवक अशी समिती स्थापन करण्यात येणार आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांच्यासह माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर व अनेक छोटे मोठे कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्ष सोडून गेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीला एक प्रकारचं खिंडार पडले असताना पक्षश्रेष्ठीकडून पक्ष मजबूती करण्यासाठी कोणतेच विशेष असे प्रयत्न केले जात नसल्याची चर्चा असतानाच राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी हरिहरराव भोसीकर यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीने जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्ष सक्षम होण्याची आशा पक्षश्रेष्ठीने वर्तवली आहे. त्यांच्या निवडीचे नियुक्तीपत्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काल मुंबईतील एका विशेष कार्यक्रमात त्यांना सुपूर्द केले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पार्थड येथील विवाहितेला विषारी औषध प्राशन करून मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. जिल्हा परिषदेचा निधी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करू नये, सरपंच संघटनेची मागणी. वीज वितरण कंपनीतील संगणकाची चोरी. आज असणारे काही वाढदिवस: सुहास देशमुख, आशिष भोसले, मुकुंद लाहोटी, शरद पाटील, योगेश कुमार जयस्वाल, नरहरी कोकुलवार, मेघा श्रीमनवार या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. बीडसाठी मुंडे परिवाराबाहेर उमेदवारी गेल्यास राष्ट्रवादी बीड लोकसभा लढविणार, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे. किनवट अर्धापूर पंचायत समिती सभापतीची आज निवड. हरिहरराव भोसीकर यांची राष्ट्रवादीच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड. ढासळणाऱ्या राष्ट्रवादीला सावरण्याचा पक्षश्रेष्ठीचा प्रयत्न. अराजकीय नागरिकांचं संघटन करून मतदान वाढीसाठी प्रबोधन करणार दिलीप स्वामी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.